ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन देम नाही करतील काय.
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family dot com.
सेवक, ए सेवक,
काय हो सारखा वराडताव काय आहे?
अरे ते दूरध्वनीच्या बाजूला एक पुस्तक ठेवलंय, ते घेऊन ये.
आधी मला सांगा, तुमचा तो दूरचा ध्वनी कुठं आहे?
तो काय,
ज्याला तो फोन हाय,
त्यालाच मी दूरध्वनी म्हणून संबोधित केलं.
मग ज्याला सरळ मराठीत बोलावं फोन.
पण मी काय कानडीमध्ये बोललो? जा पुस्तक घेऊन ये.
त्याला एवढ्या जवळचा काम करा, तुम्ही मला जा एवढ्या दुरून बोलवला, सगळे हातातली कामं टाकून आलोय मी.
अरे मला देखील खूप काम आहेत, तुला सांगतो, मला हलायला देखील वेळ नाहीये रे.
चला असा कोणता काम चाललाय तुमचा?
विचार
तेच विचारताय, तुमचा कंचा काम चाललेला आहे?
विचार,
ज्याला ताच विचारता कंचा काम चाललेला आहे?
अरे मी विचार करतोय.
अच्छा अच्छा, ज्याला विचार करताय काय?
हा,
ज्याला तर तुम्ही नेहमीच करता, पण त्याचा काय उपयोग आहे?
मी असा विचार करतोय की आपण एक छोटीशी सहल काढूया.
खर्च कोण करणार?
अर्थातच नाही.
तुम्ही. मग साहेब.
हा
<laughs> वाट बघा.
हा, अरे देवा, आपली तर एकच पतपेढी आहे, ती म्हणजे बाबा. अरे बाबा, आता काय करायचं बाबा?
अरे बाबा बाबा बाबा, काय माझ्या नावाचा असा जप का लावलाय सांग बघू.
बाबा, माझ्या डोक्यात एक कल्पना सुचली, मी तुम्हाला सांगू का?
नाही, नको सांगूस, नको, अजिबात सांगू नकोस, कारण नेहमीच तुमच्या कल्पना या हमखास मला खड्ड्यात पाडणाऱ्या असतात.
अहो माझं ऐकून तरी घ्या. अहो बाबा, अहो तुम्ही ह्या रोजच्या धकधकीच्या जीवनाला कंटाळलेल्या आहात, त्रासलेल्या आहात, हो की नाही?
नाही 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 नाही, मी धकाधकीच्या जीवनाला कंटाळलेलो नाही, मी तुमच्या सहवासाला कंटाळलोय आणि त्याचा त्रास मला होतोय.
अहो बाबा ऐकून तरी घ्या. अहो माझं ऐकून घ्या बाबा. आपली आई बिचारी एवढी कामं करून कंटाळलेली आहे, आपला सेवक, आपली आजी ह्या रोजच्या दिनचर्येला कंटाळलेले आहेत.
मग तुझं म्हणणं काय, मी आतमध्ये स्वयंपाकघरात वगैरे जाऊन त्यांना कामामध्ये मदत करू वगैरे की काय? हा
अहो नाही, मी काय बोलतोय, त्यांना विरंगुळा म्हणून आपण एक छोटीशी सहल काढूया का?
सहल म्हणजे पिकनिक?
हा हा का?
नको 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 नको. अरे त्याच्यासाठी बराच खर्च करावा लागेल. हा हा
अहो बाबा, खर्चांची काळजी करू नका. हे बघा, मी तुम्हाला सांगतो, माझ्या ओळखीचे एक गृहस्थ आहेत, त्यांना मी भेटतो आणि कमीत कमी खर्चामध्ये त्याचं कसं व्यवस्थापन आपण करू शकतो हे ते विचारून येतो.
मा मा माझं
बाबा मी आलो, विचारून आलो. बाबा मी विचारून आलो.
श्लोक श्लोक घालणार हा मला खड्ड्यात घालणार.
अहो ऐकलं का?
मला दुसरं काम काय असतं, मी आयुष्यभर ऐकत तर आलोय.
काय म्हणालात?
तुला काय ऐकू आलं? मी कुठे काय बोललोय?
मला भैरीला काय ऐकायला येणार, पण तुमच्या ओठांची हालचाल पाहिली आम्ही.
हा ते मी आपलं मजेत मूडमध्ये जरा गाणं वगैरे गुणगुणत होतो. हा
मी भैरी म्हणजे मला तुम्ही मूर्ख समजता का हो?
काय झालं?
घ्या चहा.
ए हळू दे, सांडला असतं म्हणजे.
हो, मग मला परत दुसरा चहा करावा लागेल, त्रास नुसता.
अरे दुसरा चहा करावा लागेल याचा तुला त्रास वाटतोय, काळजी तुला त्याची आहे, आणि मी भाजवेन याचं तुला काहीच नाही वाटलं.
मग हम्म. लाजेन? <laughs> तुम्ही का लाजताय?
लाजेन नाही का म्हटलं, मी भाजेन म्हटलं, भाजेन.
भाजेन? हा, काही भाजणार नाही तुम्ही, चहा थंड आहे.
काय म्हणजे काय?
गॅस संपला.
मग असला थंड चहा मला देण्याचं कारण काय?
चिडताय कशाला? तुम्ही काय म्हणतात ते, हा आईस टी, आईस टी समजून प्या.
समजून प्या.
हा
अलीकडे ना कशाला समजून काय समजून घ्यायचं मला काय समजेल असं झालेलं आहे. मी काय म्हणतो, दुपारी जेवायला वगैरे आहे की नाही?
हो आहे. का तुम्ही जेवणार नाही आहात?
नाही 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 प्रश्न तो नाही. नाही तर मला सांगशील की गॅस संपलाय त्याच्यामुळे जेवण नाही आहे, पण तरी जेवलाय असं समजा आणि झोपा.
<laughs> काहीतरीच तुमचं.
चल तो आईस टी वगैरे घेऊन जातो, चल.
<laughs> मी काय म्हणते, आपण जरा दोन चार दिवस गावाला जाऊन येऊया का हो?
अरे
आपल्या गावच्या देवीची जत्रा पण आहे ना.
झालंय काय तुम्हाला लोकांना, मला काही कळत नाही. मगाशी तो श्लोक सहलीला जाऊया म्हणत होता, आता
सहलीला आपण कधी जायचंय, कुठे जायचंय, कधी निघायचं, किती मजा येईल ना.
एवढं करण्यासारखं काही झालेलं नाही. सध्या नुसता सहलीचा विचार सुरू आहे.
चालेल, विचार करा, भरपूर विचार करा आणि पॉझिटिव्ह विचार करा. तोपर्यंत ना मी तुम्हाला चहा गरम करून आणते.
अरे पण गॅस संपलाय ना.
मग काय झालं, मी स्टोव्हवर गरम करेन.
अरे बापरे,
<laughs> पण मी काय म्हणते, गरम का करू?
आता काय झालं पुन्हा?
त्यापेक्षा मी नवीनच चहा करून आणते, म्हणजे तुम्हाला कसे नवीन नवीन विचार सुचतील, नवीन नवीन जागांचे. हा हा हा.
आ हा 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 आण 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 काय आणायचं ते आण, जरा लवकर आण आण.
पण तुम्ही विचार करायचा थांबवू नका, पिकनिकचा भरपूर विचार करा, पॉझिटिव्ह विचार करा.
अरे कळलं मला, कळलं कळलं.
मी आणते चहा.
हो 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 चाल. हा चहा आणते, गरम चहा. वारे वा, काय गंमत आहे. सहलीला नेतो म्हटल्यावर गरम चहा, नाहीतर एरवी आरशात स्वतःच पडलेलं थोबाड पहा.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म अ, परब्रह्म परब्रह्म.
तस्मै श्री गुरुवे नमः.
आ, अगदी बरोबर.
प्रणाम आजी.
तू कुठून येतोयस?
अगं मी आपल्या सहलीसाठी ना विशेष अशी माहिती एकत्रित करायला गेलो होतो.
कुठे?
श्री आनंद भिरभिरेंकडे.
नमस्कार,
हा
मी आनंद भिरभिरे, भिरभिरे ट्रॅव्हल एजन्सीचा मालक.
हा हा बसा बसा.
बसा बसा. अच्छा, म्हणजे तुम्ही लोकांना फिरवतात
नाही नाही आजी, मी तुम्हाला समजावून सांगतो. आम्ही लोकांना फिरवत नाही, तर लोकांची फिरण्याची आणि परगावी त्यांची राहण्याची उत्तम व्यवस्था करतो.
व उत्कृष्टरित्या सुविधा पुरवतात.
आणि नको तेवढे पैसे उकळतात.
नाही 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 नाही.
हो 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 हो, मग नाही तर नाही. मला सांगा, आम्ही दोघं कोणत्या विषयावर बोलत होतो?
विसरली वाटतं.
हा?
अगं आजी, तुला शयन कक्षेमध्ये काहीतरी काम होतं असं तुम्हाला म्हणत होतीस.
काय म्हणालास?
अग
शयन कक्ष म्हणजे काय हो?
अग म्हणजे बेडरूम.
हा? मग सरळ बोल, बेडरूम.
हा
काय काम होतं? मी आतमध्ये जाऊन बघते, आठवलं तर बरं आहे.
हा
जाते.
आ गेली. जरा थांबा. सेवक, ए सेवक,
त्याला केवढ्यानं वराडता हो? काय लाऊडस्पीकर घेऊन फिरता काय? काय
अरे आपल्याकडे कोणीतरी आलंय.
कोण आहे?
अरे आपल्याकडे पाहुणे आले, जरा व्यवस्थित राहिलास वागलास तर काही बिघडणार आहे का?
चला मनात शिस्तीत राहायला तुम्ही येईल कुठे देता? एकाचं काम संपला की दुसरा घोड्यावर बसलेलाच असतो.
आपण ह्या मुद्द्यावर आहे ना नंतर बोलू. हा, आधी पाहुण्यांकडे बघ.
त्यांच्याकडेच बघताय. नाही म्हणजे काय घेणार?
अं, काही जे तुम्हाला आवडेल ते.
हा
मला पाणी आवडता, चालेल?
सेवक, तुझा शहाणपणा आहे ना जरा बंद कर, कळलं? एक काम कर, आपल्याला सहलीवर चर्चा करायची तेव्हा पाण्यासोबत आहे ना चहा बिस्किट चालेल.
चालेल चालेल,
जा जा घेऊन ये जा.
दोन कप चहा आणतो,
आपण इथे किती जण आहोत? तीन कप घेऊन ये.
तुम्ही बी घेणार?
हो.
नाही म्हणजे काय आहे, जरा चर्चा करताना चाय प्यावला ना की मला सॉलिड आयडिया सुचतात.
हा
येतंय, घेऊन येतंय.
हा हा हा. नाही ते
सगळं समजावून सांगतो ना.
थकले बुवा.
आनंद साहेब, ही माझी आई.
नमस्कार.
हे कोण?
हे आनंद.
हा मंद हा माणूस इथे काय करतोय?
अहो या काय बडबडताय?
अहो माझ्या आईला ना ऐकायला येत नाही, ती आपल्या ओठांच्या हालचालीकडे बघून शब्द उच्चार पकडते.
त्या वेड्या माणसाबरोबर काय बोलत बसलाय?
अगं आई, माझ्या ओठांकडे बघ, लक्ष दे.
हा हा
हा, हे मंद नाही.
नाही,
हा, हे आनंद.
आनंद.
हा, आनंद भिरभिरे यांचं नाव.
अच्छा, नमस्कार आनंद भिरभिरे.
हा आई, हे आपल्या सहलीचं व्यवस्थापन करणार आहे.
हा. हो
हो. <laughs> तू त्यांच्याशी बोल.
बोल. हा हो हा, मी बोलते.
हा, मी आज जाऊन फ्रेश होतो. हा हा.
तुम्ही आम्हाला सहलीला घेऊन जाणार आहात?
अगदी बरोबर बोललात. <laughs>
मग मी काय म्हणते, आपण
हा घ्यावा चहा
हा घ्या चहा घ्या.
घ्या.
हा हा, आपण कुठे जायचं सहलीला?
म्हणा म्हणा म्हणा, आता बोला.
नाही, श्लोकने मला काही स्थळ सुचवलेत, म्हणजे काशी यात्रा, हरिद्वार यात्रा, बारा ज्योतिर्लिंग, मानस सरोवर इत्यादी इत्यादी.
हा, तुम्ही सांगताय ना आपण कुठे जायचं पिकनिकला?
अहो मी तेच सांगितलं ना आता.
कधी?
एक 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 मिनिट बाईसाहेब, आनंद साहेब, तुम्ही बोलत होतात ना तेव्हा आमच्या बाईसाहेबांचा लक्ष नव्हता, त्यामुळे त्यांना कळलेला नाही.
हा हा,
बाईसाहेब ते म्हणतायत आपण देवदर्शनाला जायचा.
देवदर्शनाला?
हा
सहलीच्या वेळेस कुठलं देवदर्शन ते काय नाही, आपण ना एखाद्या पिकनिक स्पॉटला जाऊया, म्हणजे धमाल करता येईल.
बाईसाहेब, आपण आहे ना आपण आमच्या गावाकडे जाऊया, देवाच्या डोंगरावर. म्हणजे काय होईल माहिती का, आपली पिकनिक बी होईल आणि देवदर्शन पण होईल.
हा
अहो पण त्या डोंगरावर असं आहे तरी काय?
हा,
देवाचा देऊळ,
आणि त्या व्यतिरिक्त
गवत हाय, मालरान हाय.
मारान मारानावर कसली कप कपाळाची आपण पिकनिक करणार? सेवक तू पण ना काही बोलतो. हा
नाही नाही, पिकनिकसाठी कशी असं निसर्गरम्य स्पॉट पाहिजे, म्हणजे एखादा तलाव, रिसॉर्ट, फळाचे किंवा फुलांच्या बागा इत्यादी.
हा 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 हा,
बाईसाहेब, आपण ह्या सगळा माझ्या गावाला कसा न्यायचा?
हे सगळं तुझ्या गावाला नाही न्यायचं सेवक, आपण वेगळ्या ठिकाणी पिकनिकला जायचं.
अच्छा, म्हणजे असा पिल्यान हाय काय तुमचा?
हा हा
द्या पिल्यान तुमचा, असू द्या पिल्यान.
हा.
आई, तू त्यांच्याशी बोललीस?
हो बोलले, कुठे कुठे जायचं ना ते पण आम्ही सांगत होतो.
हा, अरे कुठे कुठे जायचं ते नंतर करू.
हे देवदर्शन नको, आपण पिकनिकला जाऊया एखाद्या पिकनिक स्पॉटवरती.
अरे देवदर्शन नाही, नाही ना देवदर्शन असं कसं
नाही देवदर्शन.
होय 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 होय. काय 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 गोंधळ काय चाललाय
बाबा, हे बघा आपल्याकडे कोण आलंय.
ते मी विचारलेलं नाही, मी विचारतो गोंधळ काय चाललाय. काय बरं बघतो, ठीक आहे ना मग
अहो बाबा, अहो कुठे चाललात? अहो हे तुम्हाला भेटायला आलेत.
असू दे.
अहो असू दे काय बाबा, तुम्हाला आठवत नाही का ते सकाळी नाही का मी बोललो सहल पिकनिक, आठवलं आठवलं?
आ हा हा, मग त्याचं काय
<laughs> अहो त्याचं या सहलीचं संपूर्ण व्यवस्थापन हे करणार आहेत.
करू देत.
अहो असं काय करताय अहो बाबा, संपूर्ण व्यवस्थापन करून त्याची व्यवस्थित मांडणी करून देणार आहेत ते आपल्याला.
हे बघ श्लोक, तू घाई घाईने निर्णय का घेतोयस?
कोण म्हणते तो घाई करतो म्हणून?
मी म्हणतोय घाई करतोय म्हणून. तुला नाही वाटत की हा पटापट पटापट निर्णय घेतोय म्हणून?
उलट मी तर म्हणते त्याने निर्णय घ्यायला उशीरच केलाय.
अरे आता मगाशी तर आम्ही बोललो आणि आता हे काय जरा मध्येच पंधरा वर्ष
पंधरा वर्ष, पंधरा वर्ष कुठे म्हणजे कुठे म्हणून घेऊन गेलात नाही तुम्ही मला फिरायला. लग्नानंतर आहे ना फक्त देवदर्शनाला मला रत्नागिरीला घेऊन गेले होते आणि त्यानंतर दोन वर्षांनी म्हणाले हनीमूनला घेऊन जातो म्हणून.
अरे पण ज्याप्रमाणे बोललो त्याप्रमाणे वागलो की नाही, नेला की नाही?
हो, कुठे? अलिबागला. अहो काय एवढ्या फुशारक्या काय मारताय? हा, लोक हनीमूनला कुठे कुठे जातात? काश्मीरला जातात, माउंट अबूला जातात, सिमला मनालीला जातात आणि तुम्ही मला कुठे नेलात? अलिबागला.
मग
नशीब काटकसर करण्याच्या नादात मला लालबागला नाही घेऊन गेला.
काय
अहो सदाशिवराव, सहल तुम्हाला बऱ्याच गोष्टीची जाण करून देते. म्हणजे उदाहरणार्थ शैक्षणिक सहल तुम्हाला काही ना काही ज्ञानाची फळं देते, किंवा एखादी ऐतिहासिक सहल तुम्हाला ऐतिहासिक स्थळांच्या आणि व्यक्तिरेखांच्या समीप घेऊन जाते. सहल म्हणजे तुमच्या धकाधकीच्या जीवनातून तुम्हाला विरंगुळा मिळवून देते. एखाद्या हिल स्टेशन किंवा रिसॉर्टवर तुम्ही असा सहलीचा आनंद लुटू शकता.
हो, आम्ही सहलीचा आनंद लुटू शकतो आणि तुम्ही आम्हाला लुटू शकता.
अहो सहल म्हणजे पैशांची उधळपट्टी नसते. तुम्ही योग्य व्यवस्थापन केलं तर तुम्ही कमी पैशातही सहलीचा आनंद लुटू शकता.
बस आता लुटालूट पुष्कळ झाली, आलं माझ्या लक्षात. एकंदरीत आमच्या सगळ्या कुटुंबाला सहलीला नेण्याचं शिवधनुष्य उचलण्याचा विडाच तुम्ही उचललेला आहे.
म्हणजे मी समजलो नाही.
समजेल समजेल. हा, सगळ्यांना घेऊन जा पिकनिकला, सगळ्या कुटुंबाला घेऊन चला. अजून शिल्लक आहे सेवक.
सेवक, आई, सेवक, आई, आई, आपण आपण पिकनिकला जातोय.
आई या रे या या.
आई, आपण सहलीला जातोय.
Hip hip
hurray
hurray!
Hurray.
Hurray.
काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इथले सकट्याळ.
Family dot com.